संयुक्त महाराष्ट्र वेळेला मुंबई महाराष्ट्राला मिळाली, त्याच्यामध्ये योगदान खऱ्या अर्थानं गिरणी कामगारांचं होतं. सत्तर गिरणी कामगार शहीद झाले एकशे पाच पैकी एकशे पाच जे शहीद झाले त्यातले सत्तर गिरणी कामगार होते. शिंदे साहेब, तुम्हाला मी सॅल्यूट करतो, सॅल्यूट. अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, पण तुम्ही आज निर्णय घेतलात की एक लाख गिरणी कामगारांना जे घरी बसले आहेत त्यांना मुंबईमध्ये घरं देण्याचं काम तुम्ही निर्णय घेतलाय, म्हणून तुम्हाला धन्यवाद. खूप मोठा निर्णय घेतला तुम्ही. ही पांडुरंगाचा टिळा असणारी टोपी तुमच्या डोक्यात अशीच जात नाही, अशीच नाही, त्या, त्या डोक्याला ती टोपी शोभते, ते डोकं त्या लायक आहे, लक्षात घ्या आपण. आणि म्हणून खूप मोठं काम तुम्ही केलं. लाडक्या बहिणींचं काय तुम्ही कल्याण करून टाकलं, कल्याण. अहो आता पंधरा वर्ष झाली हो, प्रभू रामचंद्राचा वनवास चौदा वर्ष संपलं, त्याला आम्हाला पंधरा वर्ष झाली तर आमचा वनवास संपत नाही. तुम्ही कोकणवाले पुढाकार घ्या, तुम्हाला पालकमंत्री व्हायचं असेल तर कोकणातले दुवा घ्या लोकांचे, बाकी मला काय माहिती नाही. मुंबई गोवा हवे व्यवस्थित होत नाही तो पण तुम्ही काय पालकमंत्री होणार नाही, काय व्हायचं ते होते. बघा ना तुम्ही उतरा ना रस्त्यावरती, नाही तर काय पैसे मिळत नाही कोकणाला, संबंध महाराष्ट्राला पैसे मिळतात. जा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्या हायवेना पैसे मिळतात. कोकण हे शिवसेनेचं आहे म्हणून काय? होय होय, कोकण हे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचंच बालेकिल्ला आहे, भगव्या झेंड्याचाच आहे. आणि सगळं कोकण आज देखील शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. सगळं कोकण तुमच्या पाठीशी उभा आहे. पण मुंबई गोव्याचं काय प्रश्न असा येतोय, इथं इथं आपल्याला लक्ष घालायला लागेल, तेवढं आपण बघा. अरे तुम्ही योगेश दादाला वगैरे घ्या, उदय सामंतना घ्या, तुम्ही जाऊन बघा त्या राजापूरची काय अवस्था आहे, रस्त्याची, रत्नागिरीची काय अवस्था आहे बघा, खूप वाईट अवस्था आहे. अहो चौदा वर्ष हेच गणपती आले की फक्त ठिगळ लावतात, ठिगळ लावतात. गणपती विसर्जन झालं, पाऊस आला की खड्डे पुन्हा पडले तिकडे आणखी. ते किती वर्ष सहन करायचं आपण? नाही तर मला सांगा, मी एकदा येतो बसू रस्त्यावरती, मग ते करून दाखवा काय ते एकदा होऊन जाऊ दे.